ते काका आहेत, त्यांचा सपार आहे ना खाली आलाय, तो आम्हाला उचलायचा आहे. तर आम्ही हे एवढे गडी आहेत, हा एक गडी आणि हा एक. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत स्वागत स्वागत. एक डान्स हो जाय. हा, तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत आंबे, हे भाई इधर.
हा.
तर मित्रांनो आम्ही आता आलेलो आहे आंबे जमवायला आणि ऑलरेडी आंबे पडलेले आणि आमचे हे सपकाल काका आहेत, त्यांच्या घरा हे परड्यामध्ये आम्ही आंबे जमवायला आलो. त्यांनी सांगितलं आम्हाला वरती आंबे पडलेत, तर फटाफट जाऊन तुम्ही फ...
या ते परडा तर दाखव, परडा दाखव केवढा मस्त.
हा परडा दाखवतो ना, तर फटाफट तुम्ही जाऊन वरती आंबे जमा करा आणि घेऊन जावा दुपारच्या जेवणासोबत खायला, एकदम मस्त चमचमीत खमखमीत. तर चला मित्रांनो, आम्ही सगळे एवढे आंबे जमवलेले आहेत, हे बघा एवढे आंबे जमवले आहेत.
हा ना. आणि आणि हा आणि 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 त्यांनी ह्या आंब्याची खास बात, हा मेथी आंबा आहे, सर्वात गोड आंबा,
खास बात, सर्वात गोड आंबा. कुठला आंबा?
मेथी आंबा.
मेथी आंबा. तर मित्रांनो हा आहे मेथी आंबा, चिंट्याने तुम्हाला सांगितलंच असेल मेथी आंबा.
अबे वरती लिंबू बघ काय आले हे बघ.
लिंबू आलेत, पण जाऊ दे, आपल्याला त्यांनी फक्त आंबे घ्यायला सांगितलेत, लिंबू लिंबू घ्यायला नाही सांगितलेत, तर आपण फक्त आंबेच घेऊया. आणि चला आता नेऊया.
हा तुला नाही भेटणार.
एक काम कर चिंट्या, तू हे आंबे ना तुझ्या घरी घेऊन जा आणि नंतर लान.
हा नंतर लगेच इथे लगेच ना माझ्या अंगणात ये, वाटणी करूया आंब्यांची.
हां ओके ओके ठीक आहे, चलो गुड बाय, चलो बाय.
बाय.
तर मित्रांनो आता बघा घराच्या वरती ही कौलं काढलेली आहेत अर्धी, हे बघा, आणि ही पूर्ण पाठीमागून आम्ही थोडीशी पडवी काढली, हे बघा तुम्हाला दाखवतो मी.
ते सगळ्या पावसामध्ये ते हे करतोय जरा.
ही आमची पूर्ण मागची पडवी, कौलारू पडवी बनवली आहे आम्ही ही मागची. आणि हा आमचा आंबा, कलबी आंबा, हा आमचा गोड गोड पेरू. हे आमचे आमच्या वाडीचे गंगाराम मामा, ते आता नेहमी खोदत आहेत आणि आमचे मामा इकडे फाटी फोडत आहेत. ही आमची फाटी झालेली आहे आणि हे आता हे आम्ही नारळाचं आमचं वरची एक फांदी तोडले आणि त्याचा आम्ही सराडा करणार, सराडा. हा खतरनाक.
हा आज आज तू हे कर.
तर मित्रांनो आता आम्हाला आणलेला आहे खा खायला, तर आम्ही चाललोय खायला.
कोण बसल जाऊन.
नाही आणला मित्रांनो, नाही आणला खायला, पकवला आम्हाला, तर परत कामाला जातोय. तर मित्रांनो आता अर्ध काम झालेलं आहे, हे बघा पाहू शकता कौल लावून झालेलं आहे आणि आता इथे सपाट करताय आम्ही. आणि आमचे सगळे मुंबईवरनं मागवलेले कामदार, हे आमचे सरपंच ताई बसले तिकडं, हे उपसरपंच. तर आता आम्ही मित्रांनो मस्तपैकी जेवण घेतो आणि आमचं जेवण वाढलेलं आता बघा पाहू शकता खाली, जेवण घेतो, तुम्हाला भेटतो. शुभ प्रभात मित्रांनो. तर काल रात्री आमच्याकडे लाईट गेली असल्यामुळे, आमचं चार्जिंग नसल्यामुळे आम्ही ब्लॉग थोडासा कंटिन्यू नाही करू शकलो. पण आता आम्ही सध्या उठलेलो आहे बघा, साई पण तिकडे उठलेला आहे आता जस्ट झोप आता झोपेमध्येच आहे. आणि आता आम्ही चाललोय बुरूम आणायला, कारण की पाठी पाठीमागं आम्ही ना असं पूर्ण पडवीसारखं केलं आहे, तुम्हाला दाखवतो चला. तर मित्रांनो हे बघा आम्ही असं पडवीसारखं केलेलं आहे आणि याच्यामध्ये आम्हाला माती टाकायची आहे. एक गोणी आम्ही मातीची आणलेली आहे हे बघा, आणि आता याच्यामध्ये खडी टाकायची आहे, हे अशी छोटी छोटी खडी. निघालो आहे, चला बाबा.
तर मित्रांनो, आता आम्ही दमलोय, सगळी रेती बिती आणून आणि आता आम्ही आमचा हा नाश्ता आहे. हा बघा पोहे थोडेसेच उरले, थोडेसे खातो, थोडंसं जीवाला बरं वाटेल. आणि आता आम्ही निघालो थोडंसं त्या भावांकडे त्यांना बघायला. तर त्यांचं घर दाखवतो तुम्हाला, एकदम असं डोंगरामध्ये, ते डोंगरामध्ये राहतात. तर चला, तुम्हाला बोललेलो की वरती एक हलक्यामध्ये एक म्हणजे इथं आतमध्ये असं कोपऱ्यामध्ये घर आहे त्या बाबांचं. तर त्यांच्याकडे आम्ही चाललोय त्यांना आवाज द्यायला. हॅलो हॅलो हॅलो, चालत आलो.
चालत आलो चालत.
तर फायनली मित्रांनो आम्ही आता पोचलेलो आहे इथं आणि हे आमचे परम मित्र.
हा बघ.
कसं आहे मग, बरं आहे ना?
बरं दुसरा मित्र.
आणि आपला कुत्रा, आणि आम्ही तुम्हाला कुत्रा दाखवतो.
चल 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 चल.
आमचं चिंटू हे पाहू शकता, लय भारी शिकार करतो हा. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाय वगैरे पितो इथं, थोडंसं संभाषण वगैरे करतो आणि भेटतो तुम्हाला.
काल दिसत इकडे लाईट दिसत होती काल, इकडे इकडे लाईट दिसत होती काल.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो जस्ट घरी आणि आता अं, ते काका आहेत त्यांचा सपार आहे ना खाली आलाय, तो आम्हाला उचलायचा आहे. तर आम्ही हे एवढे गडी आहेत, हा एक गडी आणि हा एक, हे बाबांच्या कामासाठी आम्ही एनी टाइम हजर असतो. आणि हा बघा, हा त्यांनी सपार धरलाय बघा, हा सपार त्यांचा खाली आलेला आहे.
हा उचलायचा
हा हा सपार उचलायचा आहे बाबांचा. चला मग हा सपार उचलतो आम्ही.
झाला ना, हा काय उभा
पंटर
हे बघा माझा बायसेप.
बायसेप, एक नंबर बायसेप.
झाला ना,
चला धरा धरा धरा,
कुठं न्यायचं आहे?
अडकला अडकला, खावलाय खावलाय.
मला पाड
हे सापडी कुठून आली मध्ये? हा सापडी थोडा. अरे हे बघ चिंदी, ही हे चिंदी ना?
त्या दिसत नाही कुठं,
हो ही चिंदी ना? हा चला चला तर मग उचला, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, या साईडून खालून या, उचलून घ्या उचलून घे, तिकडून उचलून घे.
तिथं वर जात.
हा जाऊ द्या जाऊ द्या वरती. तर मित्रांनो फायनल आता सफर बांधून झाले ना, आता आम्ही निघालो आम्ही सगळे मांडव घरी. हे भाई क्या उठा के लेके जा रहा है? <laughs> रख रख भाई रख भाई.